नमस्कार मित्र हो, KM व्हिडिओवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल फक्त 10 ओळींचे सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिल्पा आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ पराक्रमी आणि हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. राजमाता जिजाऊंनी 17 जून 1674 मध्ये अखेरचा श्वास घेतला. मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे KM video आवश्यक सबस्क्राईब करा.